जय श्रीराम, हर हर महादेव. आजपासून छावा. छावा म्हणजे कादंबरी नाही, प्रत्यक्षात छत्रपती शंभू राजांचं, प्रत्यक्षात छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे. आपल्याला माहीत नव्हतं, दुनियेला पण माहीत नव्हतं, जगाला माहीत नव्हतं की छत्रपती संभाजी महाराज कसे होते, किती लढाया केल्या आणि किती वेळा औरंगजेबाला हरवलं, औरंग्याला किती वेळा हरवलं आणि किती वेळा जिंकले शंभू महाराज, छत्रपती संभाजीराजे किती वेळा जिंकले. आणि असे ते छत्रपती संभाजीराजे होते की त्यांनी प्रत्यक्षात वाघाला फाडले. विचार करा, ताकद किती होती, काय ताकदीचा होता. बोलतात ना, वडील पिता जर वाघ असतील तर त्या वाघाचे बछडे छावा असणार. साधा साधा नाही ते, साधारण नाही, असाधारण. संभाजी महाराज कसे होते? असाधारण. जसे शिवाजी महाराज असाधारण होते तसेच ते संभाजीराजे पण असाधारण होते. तर पूर्ण आपण जन्मापासून त्यांचा इतिहास समोर आणू, काय आहे सत्य आणि काय असत्य आहे ते पूर्ण या इतिहासात दिसेल. नक्कीच तुम्ही प्रत्येक व्हिडिओला, प्रत्येक भागाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्यासमोर सगळं छावा पूर्ण येणार आहे. छावा छावा कोण आहे? प्रत्यक्षात सिंहाचा बछडा छावा छत्रपती संभाजी महाराज. आज त्यांचं जन्मापासून आपण प्रत्यक्षात इतिहास समोर आणूया. तुमचा आशीर्वाद असू द्या, प्रत्येक व्ह्युअर्सचा आशीर्वाद असू द्या, प्रत्येक जनतेचा आशीर्वाद असू द्या. सुरुवात आहे. पुजाऱ्यांनी लक्षात ठेवा, ती भाषा आहे पूर्वीची, 400 वर्षापूर्वीची, 350 वर्ष झालीत पूर्ण. एक 1657ला शंभूराजांचं जन्म झालं.
आणि 1679ला काहीतरी त्यांचं हे झालं. जास्त वर्ष ते जिवंत नाही राहिले, 33 वर्षानंतर त्यांना मृत्यू आलं. आणि त्याच्यानंतर त्याच्या 100 वर्षांनी ही छावा इतिहास समोर आला. ज्या लेखकाने हा छावा इतिहास लिहिलं तो लेखक पण साधारण नाही. प्रत्यक्षात तुळजाभवानीच्या इथे गेला, ते लेखक तुळजाभवानीच्या इथे गेले आशीर्वादासाठी. कितीतरी वेळा रायगडावर गेले आणि रायगडावर गेले तेव्हा त्यांना तिथून पूर्ण असं समज त्यांना पूर्ण जाणवत होतं तिथे की तिथे जसं काही ते शंभूराजे आहेत जिवंत, शिवाजी महाराज जिवंतच आहेत असं ते पूर्ण त्यांना जाणवत होते. आणि सगळी विचारपूस करून करून त्या छावा इतिहास आपल्याला समोर आणलेला आहे. साधारण नाही, त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत, खूप त्यांनी हे केलेले आहे, चाल केलेली आहे. विचार करा, किती वेळा रायगडावर गेले सांगा, हां, किती वेळा पुरंदरला गेले, किती वेळा ते गड उतरून चढले, उतरून चढले आणि तो छावा चित्रपट आपल्यासमोर आणलं. किती वेळा जगदंबाच्या चरणावर गेले, चरणाशी, तेव्हा तो छावा इतिहास आपल्यासमोर आला. त्यांना पण माझं वंदन आहे, कोटी कोटी वंदन आहे. जे लेखक आहेत, ज्यांनी लिहिलं इतिहास समोर आणलं जगापुढे, त्यांना कोटी कोटी नमन. जय श्रीराम. या छावामध्ये जी भाषा आहे ही 350 वर्षापूर्वीची आहे आणि भाषा तुम्ही समजून घ्यायचं आहे प्रत्येकाने. जो मराठी आहे तो नक्कीच समजून घेईल ती भाषा कशी आहे बघा. सुंदर आहे, खूप आवड आहे, खूप म्हणजे असं वाटतं पुढं काय आहे काय त्या भाषेत, खूप छान आहे लिहिलेलं. सुरुवात आहे. जय श्रीराम. पुजाऱ्यांनी भल्या पहाटे पूजा बांधलेल्या केदारेश्वराच्या रावळातील दगडी ठाणवया करंजेल पिऊन वातीवरच्या ज्योती जागू लागल्या. रावळाचा गाभारा त्यांनी उजळून टाकला. पुरंदरच्या बालेकिल्ल्यातील राणीवासाच्या दारुणी महालात मात्र रोजाना चालायचा तसा कुणबिणींचा कुजबुजता राबता आज सुरू झाला नव्हता. दारुणी महालातील बाळंतिणीच्या अंधेरी दालनाचा दरवाजा अजून बंदच होता. त्या मिटल्या दरवाजासमोर फरसबंदीवरून एक उतारवयाकडे झुकवा झालेली स्त्री खानदान अवस्थेपणे चिंतागत जडावल्या एरझारा घेत होती. चिंतागत जडावल्या एरझारा घेत होते. स्वतःच्या उतावळ्या मनाने दालनाचा दरवाजा उघडला आहे अशी कल्पना करून त्या स्त्री खानदानाने कैक वेळा दरवाजाला आपली चंद्रावळी शांत नजर दिली आणि हताश होऊन पायगतीच्या फरसबंदीला ती नजर पुन्हा जोडून कुणाला ऐकू जाणार नाही अशा बेताने स्वतःशीच आई जगदंबे, आई जगदंबे असे पुटपुटणे चालू ठेवले. त्या होत्या जिजाऊ साहेब, शहाजीराजे भोसले यांच्या राणी सरकार, श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या मातोश्री आऊसाहेब, भोसले कुळीचा पवित्र मंगल कुमकुम करंड, जगदंबेला स्त्री जातीच्या रूपात पडलेले सर्वात गोमटे स्वप्न. उत्तर रात्रीपासून जिजाऊ त्या मिटल्या दरवाजासमोर अशाच ये जा करीत होत्या. त्यांच्या शेजारीच 10-12 हातांचा पल्ला राखून पुरंदरचे किल्लेदार नेताजीराव पालकर एका दगडी जोत्यावर बसले होते. उकिडव्या बसलेल्या नेताजीरावांनी आपल्या गुडघ्यांना हाताचा वेढा भरला होता. रात्रभर ताटकळत खड्या असलेल्या नेताजीरावांना शेवटी आऊसाहेबांनीच एक जागी निवांत बसायला सांगितले आणि स्वतःला गडवाऱ्याच्या थंड झमकीबरोबर केव्हा डुलका लागला तेच मग नेताजीरावांना कळले नाही. त्यांच्या डोईवरची कंगणीदार मावळी पगडी मात्र त्या डुलक्याला हुलकावणी देत मोठ्या ताळेवारीने आपला तोल त्यांच्या गरगरीत शिरावर शिताफ सावरीत होती. मर्दांची झोप नाहीतरी चटक्या अंगाचीच असते. दारुणी महालावरचा रोषण नाईकला जिजाऊंना बघताच आदम मुजरा घालून कोनाड्या कोनाड्यात निसूर झालेल्या मशाली पटापट उतरून हलक्या कदमांनी निघून गेला. दिवस चांगला दीड कासरा धावणीवर घेऊन वर चढला. महालाच्या महिरपीतून उतरलेल्या किरणांनी मध्यभागीच्या बिच्छायतीवर मनाजोगा ऐसपैस प्रकाश मांडला. मातोश्री जिजाऊ पुरत्या फिरकमंद झाल्या. चिंतागत फेऱ्या घेऊन त्यांच्या पायांना थकव्याचे कड आले होते. त्यातून अधिक काळजीचे कड त्यांच्या उरात दाटले होते. एकाकी दालनाचा दरवाजा कुसवात कुरकुरला. आऊसाहेब बिगी बिगी दरवाजाच्या रोखाने पुढे सरश्या झाल्या. उरातल्या सगळ्या आऊपणानं त्यांच्या कानात जमाव केला. अनेक सवाल, अनेक सवाल डोळ्यात खडे टाकले. दरवाजा पुरता उघडला गेला. मागून बसके राजस रडणे धावणी घेत कानी आले. उघडल्या दरवाजात मध्यम वयाची कसबी सुईण गोजाक्का कमरेत वाकून उभी होती. आपले अश्रूच ओले हात जिजाऊंच्या नजरेला पडू नये, आपले अश्रूच ओले हात जिजाऊंच्या नजरेला पडू नयेत म्हणून मनगटे कमरेवर टेकवून तिने ते पाठीशी उफराटे फिरवले होते. तापल्या दुधावर दाट साय जमून यावी तसे नितळ हसू तिच्या कुणबी मुखड्यावर खुलते झाले. जिजाऊंनी सवाल टाकण्यापूर्वीच तिने कपालाचे गोंदलेले कातडे वर चढवीत दिललगाव कुणबी शब्दांच्या नुसत्या लाह्याच लाह्या फुटविल्या. झडू द्या तोपांची नौबत, बाळ किसन आलं, बाळ किसन, बाळ बाळंतीण समद सुखरूप. आ बालराज म्हणत नेताजीरावांनी जोत्यावर खाली चटकी छलांगच घेतली. त्यांचा डुलका केव्हाच पसार झाला. मात्र सामने जिजाबाईंना बघताच दबकून डोक्यावरची पगडी त्यांनी अगोदर शिधी बस्ती केली. मासाहेबांना मुजरा घालीतच ते म्हणाले, बुरुजान बुरुजांवरच्या भांड्यासनी बत्ती देतो आऊसाहेब. धाकलं धनी आलं, होऊ दे जगदंबेचा उदो.
प्राजक्ताचे फूल भरले झाड डोलावे तशा जिजाबाई प्रसन्न प्रसन्न हसल्या. चतुर नेताजींनी तेवढीच संमती शिताब उचलली. आपली पाठवळ आऊसाहेबांना दिसणार, आपली पाठबळ आऊसाहेबांना दिसणार नाही या बेताने मुजरा घालीत घालीतच ते मागल्या पावली 4-5 कदम मागे हटले. वाळताना आपल्या भरदार मिशांच्या चिंचाकड्यांवरून उजव्या हाताची दमजोर पालथी मूठ फिरवताना ते स्वतःशीच बोलल्यागत भुवया चढवीत पुटपुटले, बाळराजं, धाकलं धनी, बेस, लई बेस. आणि एरवी घोड्यावर मांड बुलंद बैठक जमून दौडणारे नेताजीराव लहान बच्चासारखे सीधे पायीच धावले. तोफखान्यावरच्या गोलंदाजांना गाठण्यासाठी त्यांच्या त्या पाठमोऱ्या धावपळीकडे बघताना जिजाऊ कपाळीच्या आडव्या बोटांना कुंकुमपट्टा वर चढवीत स्वतःशीच हसल्या. डोकीवरच्या टोपपदरी नेसूचा भगवा जरीकाठ त्यांनी गोंधळ्या हाताच्या कुलवंत चिमटीने उगीच सरसा केला. बाळकृष्ण, शिवबांचे बाळ, पहिले बाळराजे. गोजाक्काच्या रसरशीत बोलांनी जिजाऊंच्या शोषिक मनावर लक्ष लक्ष मोरपिसे फिरली होती. आता त्या थोरल्या आऊ झाल्या होत्या. त्यांच्या पापण्यांची तुळजाई पाती क्षणात दाटून आली. इतकी सालं गुदरली. शिवबा राजांच्या राणीवशात कन्यारत्नांचं उंच टिपेचं रडणं कैक वेळा घुमलं होतं, पण बाळकृष्णाचं बसकं रडणं आजवर कधीच उठलं नव्हतं. म्हणूनच जिजाऊंचे डोळे पाणभरे झाले. कृतार्थेने मुलाच्या दर्शनाने आऊपण धन्य होते, पण नातवाच्या दर्शनाने अवघे स्त्रीपण धन्य होते. स्वतःला सावरीत जिजाऊंनी गोजाक्काला विचारलं, कोणासारखं ग दिसतात बाळराजे? जीत नीत राजेसाहेबावानी? राजेसाहेब. जिजाऊंच्या डोळ्यांसमोर शिवाजीराजांची मूर्ती क्षणात उभी ठाकली.
घोड्याच्या पाठीवरून घमेजात धावणी धरून ते कुठल्या मुलखात असतील अंबा जाणे. राजे उपजले तेव्हा इकडची स्वारी अशीच उन्हातान्हात दौडीवर होती. आज शिवबाराजांच्या पोटी बाळराजे आले आणि राजेही तसेच दौडीवर. भोसल्यांच्या पुरुषांना मागल्या कबिल्याचा पायगोवा राहत नाही हेच खरं. जगदंब जगदंब करीत जिजाऊंनी एक निश्वास सोडला. कितीतरी उदंड कड त्या निश्वासात भरले होते. राजे नाहीत, निदान त्यांची यादगीर म्हणून त्यांचे बाळराजे तरी डोळाभर बघावे म्हणून जिजाऊंनी दालनाच्या दगडी उंबरठ्यावर आपला सोनपुतळ पाय ठेवला. आतल्या शिसवी मंचकावर सईबाईच्या कुशीतून उफाळलेले रडणे भोवतीच्या दगडी भिंतीवर रोमांच रोमांच उठवीत होते. उंबरठ्यातच उभे राहून ते कानभर ऐकताच जिजाऊ भानावर आल्या. आपल्या उतावळ्या मनाचे त्यांचे त्यांनाच हसू आले. पाचवी झाल्याखेरीज बाळंतिणीच्या सोयर पडलेल्या दालनात नसते जायचे. त्या विचाराबरोबर क्षणभर त्या जखडबंद झाल्या. उंबरठ्यावर टाकला पाय त्यांनी तसाच मागे घेतला. नेसूच्या निरीजवळ खोचलेली मोहराजड थैली त्यांनी खेचून हातात घेतली. सदका उतरा बाळराजांचा गोजाबाई म्हणत, सदका उतरा बाळराजांचा गोजाबाई म्हणत त्यांनी वाकून ती थैली उंबरठ्याच्या आत ठेवली. शांत चालीने आणि भरल्या मनाने त्या आपल्या खाजगी महालाकडे चालल्या. त्यावेळी किल्ले पुरंदरच्या चारी बाजूंचे बुलंद बुरुज आपले तोफांचे कंठ फोडून माथ्यावरच्या मावळी निळ्या वैशाखी आभाळाला खबर देत होते. राजश्रिया विराजित सकळ गुण मंडित भोसले कुलवंतास, भोसले कुळावंतस श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या थोरल्या राणी सरकार वज्रचुडेमंडित सईबाईसाठी प्रसूत झाल्या.
पुत्ररत्न प्राप्त झाले. पुत्ररत्न प्राप्त झाले. राजश्रिया विराजित सकळ गुण मंडित भोसले कुलावंत अस श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या थोरल्या राणी सरकार वज्र चुडेमंडित सईबाई साहेब प्रसूत झाल्या. पुत्ररत्न प्राप्त झाले. आणि ती खबर ऐकून किल्ले पुरंदरवरच्या सगळ्या राऊळातले देव आपोआप सोयरात पडत होते. पुरंदरच्या सदर महालात बैठकीवर बसून जिजाबाई खलित्यांच्या मायने सांगत होत्या. समोर बसलेले बाळकृष्णपंत हनुमंते ते मायने आणि मजकूर कागदावर उतरून घेतले होते. बाहेर 18 कारखान्यातील आसामींना पांढऱ्या गालमिशांचे गोमाजी नाईक पानसंबळ खांद्यावरच्या परातीतील साखर मुठामुठींनी वाटत होते. कुणीतरी लगटीने गोमाजी बाबांच्याच तोंडात साखरमूठ भरली. तिचे निसटते कण गोमाजी बाबांच्या पांढऱ्या धोट मिशीत अडकले होते. गोमाजींना डिवचण्यासाठी एक तरणा मावला. म्हणाला, नाईक, लई लहानी मूठ हाय तुमची. त्यांच्याकडे डोळे वटारून बघत गोमाजीबाबा गरजले, म्होरं ये, परातच वततो तुझ्या थोबाडात. आणि गोमाजी स्वतःवरच खुश होऊन मान मागे टाकून कल्ले थरकवीत दिलखुलास हसले. सदर महालात खलित्यांच्या लाल फासबंदाच्या थैल्या तयार झाल्या. थैल्या ठेवलेल्या तबकाला जिजाबाईंनी उजव्या हाताचा दस्तुरी स्पर्श केला. सदरेच्या भिंतीशी उभ्या असलेल्या खबरगिरांच्या पथकातील एक एक खबर सामोरा आला. आऊसाहेबांना मुजरा करून आणि बाळकृष्ण पंतांच्या हातून आपापली थैली घेऊन बाहेर पडू लागला. फलटण, तळबीड, सिंदखेड, बेंगळूर, चौक चव्हाटा त्या थैल्या जाणार होत्या. जिजाबाईंनी शेवटची थैली आपल्या हातात घेतली. त्यांच्या समोर मावळपट्ट्यातील नामांकित खबरगीर विश्वास नानाजी मुशे खोरेकर उभा होता. त्यांच्या हातात ती थैली देत जिजाबाई म्हणाल्या, <coughs> विश्वासराव, जातीनिशी ही थैली राजांना रुजू होईल. असे कर, आमचा सांगावा सांग की. जरोर निघून येणे. पुत्ररत्न उपजले. जी. म्हणत विश्वासरावाने थैली धराला हात आपल्या माथ्याला लावून जिजाऊंना मुजरा भरला. विश्वासराव सदर महलाबाहेर पडला. धावणीची वाट बिनघोरी आहे की नाही हे टेहळण्यासाठी जासुदांचा नाईक बहिर्जी राजांच्या घोडदलांपुढे एका मजलेवर दौडत होता. सुपे जवळ आले. बहिर्जींच्या घार नजरेला एक स्वार सामनेच दौड घेत येताना दिसला. झटकन बहिर्जीने आपल्या उजव्या तळहाताच्या झड कपाळावर चढविली. डोळे बारीक करीत त्या स्वाराचा कानोसा घेतला. त्यांच्या घोड्यावरच्या मावळी जिनाची खूण चांगली पटताच टाच मारून धूळ फेकीत आपला घोडा एकदम पुढे काढून दौडत्या टापेने क्षणात त्या स्वाराला गाठला. बहिर्जीला बघताच समोरचा विश्वास पाय उतार झाला. काय खबर आहे विश्वास? मुजरा घालणाऱ्या विश्वासला बहिर्जीने लगोलग चाचपून पाहिलं. लई नामी खबर हे नाईक, धन्यासनी बाळकिसन झालं. पुरंदरवरनं मासाहेबांची थैली घेऊन आलो नव्ह. विश्वासाने आपला दाटला उत्साह तळपत्या डोळ्यांनी फोडला. धन्यांचं बाळकिसन कवा? भले रे माझ्या बाद्दरा. म्हणत बहिर्जीने मान मोडून जिणावरून खाली चळाक चटकी छलांग घेतली. आपण राजांच्या खबरगिरी खात्याचे नाईक आहोत. विश्वास एक मामूली खबरगिरी आहे हे विसरून बहिर्जीने सरसे हात विश्वासची थेट ऊर भेट घेतली. त्यांचे खांदे थोपटले. वळीव पावसाचा मारा होणार ही इशारत देणारा भन्नाट वारा सुटला होता. लगबगीने बहिर्जीने आपल्या घोड्याचा मोहरा माघारा वळवला. राजांच्या सामने रुजू होण्यासाठी तो विश्वाससह मागच्या मजलीकडून चौपट दौडू लागला.
राजांचे घोडदळ नजर टप्प्यात येताच त्या दोघांनी आपल्या जनावरांची धावणी कदमबाज घेतली, कदमबाज केली. धीम्या चाळीची घोडी घेऊन ते राजांच्या समोर आले. पाय उतार होऊन दोघांनीही. ह्याचं पुढचं आहे ते तुम्हाला लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तिथपर्यंत या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पूर्ण आपल्याला छत्रपती संभाजी राजे, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास जे सत्य आहे तेच तुम्हाला कळेल. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्यापर्यंत हा इतिहास येणार, प्रत्येकाकडे हा इतिहास येणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.